नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण RBIविषयी माहिती पाहिली, त्याचबरोबर म्हणजे मध्यवर्ती बँकेविषयी माहिती पाहिली, त्याचबरोबर MCQ lectures आपण घेतले. प्रत्येक याच्यामध्ये एक सविस्तर लेक्चर आणि एक आपण MCQ पॅटर्नचं लेक्चर्स असं ठेवत आलेलो आहोत. तसंच आजचा हा नवीन घटक मी घेऊन आलेली आहे, कारण की या घटकावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारला जातो, 100% विचारला जातो. सरकारने कशा प्रकारे जीएसटी लागू केलेला आहे आणि आताचा सरकारने नवीन निर्णय जो घेतलेला आहे जीएसटी बद्दलचा, त्याविषयी आपण संपूर्ण आजच्या लेक्चर्समध्ये माहिती घेणार आहोत. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, लेक्चर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. लेक्चर पाहताना पूर्ण लेक्चर पहा, मध्ये स्किप करू नका, कारण की स्किप केल्यावरती काय होऊन जातं की आपल्याला अर्धवट माहिती मिळते. अर्धवट माहिती असल्यामुळे आपण परीक्षेला प्रश्न व्यवस्थितरित्या लिहू शकत नाही. यासाठी आपण पूर्ण लेक्चर्स पाहत जा. आपला लेक्चर्स हा आपण शॉर्ट ठेवतो, जास्तीत जास्त 15 मिनटं 20 मिनटं असा ठेवतो. का? कारण की जास्त लॉंगली लेक्चर्स आपण ठेवले तर भरपूर वेळा विद्यार्थी पूर्ण लेक्चर्स पाहत नाही. मग पूर्ण लेक्चर न पाहिल्यामुळे काय होतं, अपूर्ण माहिती मिळते आणि अपूर्ण माहिती मिळाल्यामुळं आपण परीक्षेला प्रश्नांची उत्तरं योग्य ती लिहून येत नाही किंवा आपण चुकून जातो तिथं. आलं लक्षात? मग हे अशी संपूर्ण जी विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान आहे ते टाळण्यासाठी आपण काय केलेलं आहे, शॉर्ट शॉर्ट लेक्चर्स ठेवलेले आहे. आलं लक्षात? आजचा हा आपला लेक्चर्स आहे जो आहे टॅक्सवर आधारित आहे. कशावर आधारित आहे? टॅक्सवर आधारित आहे. टॅक्सवर आधारित आजचा हा आपला लेक्चर्स आहे. सरकारने कशा पद्धतीने टॅक्स जो लावलेला होता त्यामध्ये कशा प्रकारे नवीन बदल केलेले आहेत आणि करण्यामागचा उद्देश काय होता, करण्याचं कारण काय ठरलेलं आहे आणि त्याचा फायदा नागरिकांना होणार आहे का नाही होणार आहे, किंवा कोणाला त्याचा सर्वात जास्त फायदा होईल किंवा कोणाला त्याचं नुकसान होऊ शकतं. नुकसान तर शक्यतो कोणाचं होणार नाही, फक्त फायदा आपण या आजच्या लेक्चर्समध्ये पाहणार आहोत. आलं लक्षात? सर्वांनी लेक्चरला पूर्ण पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला अधिक वेळ न वाया घालता आपण आजच्या या लेक्चर्सकडे वळूया. आजचा हा आपला लेक्चर्स आहे तो टॅक्सवर आधारित आहे. कशावर आहे? टॅक्सवर आधारित आहे. सरकारने जीएसटी हा कर लागू केला होता. कोणता? जीएसटी. जीएसटी म्हणजे काय असतं? Goods service tax. काय असतं? Goods service tax. म्हणजेच काय म्हटलं तर गुड्स म्हणजे काय असतं? गुड्स म्हणजे वस्तू व सेवा कर. गुड्स म्हणजे काय असतं? वस्तू.
संपूर्ण ज्या वस्तू आहेत त्या, आणि सर्व्हिस म्हणजे काय? सेवा, सरकारने पुरवलेल्या सेवा, बरोबर. मग सरकारने गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजेच काय? वस्तू व सेवा कर हा सरकारने कधी लागू केलेला होता? तर तो 1 जुलैला लागू केला होता. कधी केला होता? 1 जुलै 2017मध्ये तो लागू केला होता. कधी लागू केला होता? 2017मध्ये, 1 जुलै 2017ला हा लागू केला होता. वस्तू व सेवा कर म्हणजेच काय? जीएसटी, बरोबर. हा लागू केला होता त्यावेळी, तेव्हा आपला कर आपल्याला किती द्यावा लागत होता? तर तेव्हा प्रत्येक वस्तू किंवा सेवेमागे आपल्याला कर जो द्यावा लागत होता तो किती होता? तर 12%, 18% आणि 28% अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक वस्तूमागे आणि सेवेमागे, सरकारने पुरवलेल्या सेवेमागे हे अशा प्रकारचे कर आपल्याला भरावा लागत होतो, बरोबर. परंतु आता जो कर आहे त्या कर प्रणालीमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. जी आता सरकारने जीएसटी लागू केलेला आहे किंवा त्याचा अजून पूर्ण म्हणतात ना लागू करण्याची जी डेट आहे ती 22 तारखेपासून 22 सप्टेंबर पासून नवीन जीएसटी लागू होणार आहे. नवीन जीएसटी सरकारने लागू केलेला आहे. तर तो काय असणार आहे, त्याचा करण्यामागचा उद्देश काय आहे सरकारचा? तर बघा, आपला अनेक देशांशी व्यापार व्यवहार चालतो, बरोबर. आपला अनेक देशांशी व्यापार आणि व्यवहार चालतो. मग आपला जेव्हा अमेरिकेशी व्यापार चालतो तर अमेरिकेने काय केलेलं आहे, अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहे डोनाल्ड ट्रम्प, कोण आहे? Donald Trump. Donald Trump जे आहेत त्यांनी काय केलेलं आहे, आपल्याला आपल्या वस्तूंवरती किती टक्के टॅक्स लावलेला आहे, तर 50% पर्यंत त्यांनी कर वाढवून घेतलेला आहे. काय केलेलं आहे? 50% कर वाढवून गेलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, 50% आपल्या वस्तू आणि सेवांवरती कर लावल्यामुळे काय झालेलं आहे, तर आपल्या ह्या ज्या वस्तू आहेत ह्या खूप महागलेल्या आहेत किंवा ह्या वस्तू आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेवढ्या प्रमाणात स्पर्धा करू शकत नाही आहे. आपल्या भारतीय वस्तू एवढ्या महागल्यामुळे किंवा जास्तीत जास्त टॅक्समुळे ते हे झाल्यामुळे काय झालेलं आहे की जे वस्तू आणि सेवांची निर्मिती करतायत त्यांना ते परवडणं शक्य झालेलं नाही आहे. आपल्या या भारतीय वस्तू आणि सेवा काय झालेल्या आहेत, धोक्यात आलेल्या आहेत. मग हा धोका टाळण्यासाठी आपल्या देशातील सरकार नरेंद्रजी मोदीजी पंतप्रधान, आपल्या देशाचे जे सरकार आहे, जे देशाचे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदीजी यांनी काय केलेलं आहे की या जीएसटीमध्ये काय केलेलं आहे, बदल केलेला आहे. जो आपला जो जीएसटी आहे त्याच्यामध्ये बदल केलेला आहे की जेणेकरून आपल्या ज्या वस्तूंवरचा जो कर आहे तो कमी करून काय करणार आहे की त्या उद्योगांना संरक्षण प्राप्त करून दिलेलं आहे. कारण काय होतं की डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या ज्या वस्तूंवरती टेरिफ म्हणजे कर जो आहे तो कशाचा लावला, 50% वाढवला त्यांनी. किती टक्क्यापर्यंत वाढवला, 50% त्यांनी टेरिफ वाढवला. हे करण्यामागचं त्या ट्रम्पचं उद्दिष्ट काय होतं की जास्तीत जास्त भारतीय वस्तू आपल्याला खरेदी करता यावा नाही, म्हणजे आयात त्यांना आपली काय करायची होती, त्यांच्या देशातील आयात आपल्याला काय करायची होती, कमी करायची होती. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, आपल्या या वस्तूंवरचा कर काय केलेला आहे, जास्तीत जास्त आपले टेरिफ वाढवले आहे. आलं लक्षात? तर हे सरकारच्या लक्षात आलं, आपले नरेंद्र मोदी सरकार जे आहे त्यांच्या लक्षात आलं, म्हणून त्यांनी काय केलं की या उद्योगांना, हे जे मोठमोठे आपल्या देशातील जे उद्योग आहेत त्यांना संरक्षण प्राप्त व्हावं या उद्देशाने सरकारने काय केलेलं आहे की जीएसटीवर जो आहे लावलेला गुड आणि सर्व्हिस टॅक्स जो सरकारने लावलेला आहे तो खूप कमी केलेला आहे. तो किती प्रमाणात कमी केलेला आहे, तर पूर्वी जो आपल्याला 12% भरावा लागायचा कर, ज्या ज्या वस्तूंवरती आपल्याला 12% कर भरावा लागायचा तिथं आपल्याला आता किती टक्के भरावा लागतो, इथं 5% भरावा लागतो, सॉरी इथं आपल्याला 0% भरावा लागला. इथं आपल्याला किती टक्के भरावा लागला, इथं 0% भरावा लागला. जो 18% कर होता तो 5% आणला आणि जो कर 28% होता तो 18% कर आणला. म्हणजेच काय, मोठ्या प्रमाणात सरकारने तो बदल केलेला आहे. आता पूर्वी जसं आपल्याला जिथं 12% कर भरावा लागायचा तिथं आता 0% कर भरावा लागतो, जिथं 18% कर भरावा लागायचा तिथं 5% कर भरावा लागतो. म्हणून जिथं 28% कर आपल्याला ज्या वस्तू आणि सेवांवरती 28% कर भरावा लागायचा तो आपल्याला आता 18% कर भरावा लागणार आहे. अशा प्रकारे सरकारने हा नवीन बदल केलेला आहे. आत्ताचा जो बदल केलेला आहे सरकारने तो अशा प्रकारचा तो बदल केलेला आहे. कारण एकच आहे की सरकारने किंवा जे अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी जे आपल्या वस्तूंवरचं कर वाढवलं आहे किंवा टेरिफ वाढवलेली आहे या उद्देशाने सरकारने हा घेतलेला निर्णय आहे. दुसरं एक अजून सांगायचं कारण की सरकारला, आपल्या मोदीजी सरकारला काय करायचं, आत्मनिर्भर भारत करायचं. काय करायचं आहे, आत्मनिर्भर भारत करायचं आहे. एक मिनिट.
आत्मनिर्भर भारत करायचा आहे. म्हणजे भारत जास्तीत जास्त स्वतःच्या वस्तू स्वतःच्या देशातच निर्माण करेल, इतर देशांच्या याच्यावरती सरकार जास्तीत जास्त अवलंबून राहणार नाही. अमेरिकेवरती तर कमीत कमी, जेवढ्यात कमी कमी होईल तेवढ्या आपण अमेरिकेकडून वस्तू आयात करणार आहोत. जेवढं होईल शक्यतो तेवढ्या प्रमाणात आपल्याला कमी आयात करायची आणि आपली निर्यात वाढवायची. निर्यात कशा पद्धतीने वाढेल या उद्देशाने, या अनुषंगाने आपल्या मोदीजी सरकारने काय केलेलं आहे, आत्मनिर्भर भारताचं ध्येय स्वीकारलेलं आहे की आपण जास्तीत जास्त निर्यातीमध्ये आपल्या देशाची वाढ झाली पाहिजे आणि जे आपल्या आताच्या याच्यामध्ये वस्तू ज्या महागलेल्या आहेत किंवा सेवा ज्या महागलेल्या आहेत त्यांना त्या उद्योगांना संरक्षण प्राप्त करून द्यायचं आहे की म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये त्यांचं काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणात कर वाढल्यामुळे काय झालेलं आहे, त्या वस्तू तिथं धोक्यात आलेल्या आहेत. तर ह्या वस्तूंवरचा जे धोका आहे तो कमी करून त्या वस्तू जास्तीत जास्त कशा विकल्या जातील, त्या कशा प्रकारे त्यांची निर्यात वाढेल या उद्देशाने मोदी सरकारने हा घेतलेला हा सर्वात मोठा निर्णय आहे, जो आपण 22 सप्टेंबरपासून काय करणार आहे ते लागू करणार आहेत आणि आपण त्याची अंमलबजावणी म्हणजे सरकार त्याची अंमलबजावणी करणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे वस्तू आहेत, मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू येतात, मग त्याच्यामधल्या खाद्यपदार्थाच्या वस्तूसुद्धा आहेत. खाद्यपदार्थांमध्ये तुमचं जे दुग्धजन्य पदार्थ आहेत त्यासुद्धा वस्तू येतात. त्याच्यानंतर मग अजून तुमचं पनीर वगैरे किंवा म्हणतो ना मासे वगैरे असे पदार्थसुद्धा आहेत. त्याचबरोबर अजून दुसरं सांगायचं म्हटलं तर वाहनांची सुद्धा वाहनंसुद्धा आता काय झालेले आहेत, वाहनांवरचा करसुद्धा काय झालेला आहे, कमी झालेला आहे. डिझेल पेट्रोलवरचा सुद्धा भाव कमी काय केलेला आहे, स्वस्त करण्यात येणार आहे. त्याचबरोबर की अजून ज्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, त्याचबरोबर शेतीजन्य ज्या वस्तू आहेत त्याच्यावरचा सुद्धा सरकारने कर मोठ्या प्रमाणात कमी केलेला आहे. म्हणजे जिथं जिथं 12% कर होता तिथं 0% कर झालेला आहे, जिथं 18% कर होता तिथं आता 5% कर भरावा लागणार आहे आणि जिथं 28% कर होता त्या वस्तूंवरचा कर आता किती टक्के होणार आहे, तर त्याच्यावरचा कर हा डायरेक्ट 18% होणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रत्येक अनेक वस्तूंवरचा सरकारने कर कमी केलेला आहे. त्याचबरोबर जिथं कर लागणारच नाही ते म्हणजेच काय, म्हणजे अजिबात तिथं कर भरावाच लागणार नाही, तो म्हणजे एक आरोग्य विमा आणि दुसरा आहे तो जीवन विमा. या दोन गोष्टींवरती कर आपल्याला भरावाच लागणार नाहीये. दोन कर आहेत ते, एक म्हणजे जीवन विमा आणि दुसरा जो कर आहे तो आरोग्य विमा. याच्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकारे कर भरावा लागणार नाहीये.
हा 0% कर म्हणजे कर विरहित झालेला आहे. आणि लक्षात, आणि बाकीच्या ज्या वस्तूंवरती आहे, मग डिझेल पेट्रोल असेल, दुग्धजन्य पदार्थ असतील, कोळसा डिझेल पेट्रोल असतील, त्याचबरोबर अजून यंत्रसामग्री असेल, शेतीमधील खतं असतील, बी बियाणं असतील, यंत्रसामग्री असेल, याच्यावरचा जो कर झालेला आहे तो खूप कमी करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण आज काय बघत आलेलो आहोत की जीएसटी बघितलं. जीएसटी म्हणजेच काय आहे? Goods service tax. काय आहे? Goods service tax. त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं गुड सर्व्हिस टॅक्स आणि मराठीमध्ये त्याला म्हटलं जातं वस्तू आणि सेवा कर. हा कधी लागू करण्यात आला होता? हा संपूर्ण म्हणजे वस्तूंवरचा असं अनेक वस्तूंवरती हा कर लावण्यामागचा सरकारचा उद्देश एकच होता की पहिल्या वेगवेगळ्या वस्तूंवरती वेगवेगळ्या प्रकारचे असे कर भरावं लागत होतं किंवा कमी जास्त प्रमाणात कर भरावा लागत होता. मग असं होतं का म्हणे की कर लोक चुकवत होते, मग हे असं व्हायला नको यासाठी एकच असा कर लावला होता सरकारने जीएसटी म्हणून, गुड आणि सर्व्हिस टॅक्स. तो कधी लावला होता? तर 1 जुलै 2017 पासून तो लागू करण्यात आला होता मध्यरात्रीपासून, आणि त्याची अंमलबजावणी तेव्हापासून आजपर्यंत आपली सुरूच आहे. त्याचबरोबर आता सरकारचा उद्देश जीएसटीमध्ये मोठा बदल करण्याचं कारण सरकारचं एकच होतं की डोनाल्ड ट्रम्प यांनी जो आपला टेरिफ, आपल्या वस्तूंवरचा जो टेरिफ 50% टेरिफ अधिक प्रमाणात वाढवला होता, त्यामुळे आपल्या देशातील जे काही उद्योग होते आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात जी आपली आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपले जेही व्यापार आणि सेवा चालू होत्या त्या सेवांमध्ये आणि वस्तूंच्या याच्यामध्ये त्या पूर्ण महागलेल्या होत्या, त्यामुळे आपल्या वस्तूंना मोठ्या प्रमाणात मागणी घटलेली होती. तर ही मागणी वाढवण्यासाठी जास्तीत जास्त जे उद्योग आहे, जे धोक्यात आलेले उद्योग होते त्यांना संरक्षण प्राप्त करून देण्यासाठी आपल्या देशातील मोदी सरकारने म्हणजे नरेंद्रजी मोदी सरकारने काय केलेलं आहे तर गुड आणि सर्व्हिस म्हणजेच काय आत्मनिर्भर भारत करण्याचं घोषित केलं. आत्मनिर्भर भारत घोषित करताना त्यांनी एकच सांगितलं की जास्तीत जास्त वस्तूंचं उत्पादन करून जे उद्योग धोक्यामध्ये आहेत त्यांना संरक्षण प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी त्याच्यावरचा कर मोठ्या प्रमाणात कमी करून दिलेला आहे. काय केलेलं आहे? मोठ्या प्रमाणात कमी केलं. का? आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये त्या वस्तू आणि सेवांची विक्री वाढवण्यासाठी, इतर देशांशी आपण व्यापार मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी, आपल्या देशाची निर्यात वाढवण्यासाठी देशाच्या सरकारने घेतलेला हा सर्वात मोठा निर्णय आहे. दोन ठिकाणचा कर संपूर्ण त्यांनी शून्य विरहित केलेला आहे. तो कोणता आहे? तर तो एक आरोग्य विमा आहे आणि दुसरा आहे तर तो जीवन विमा आहे. या दोन गोष्टींवरचा जो विमा आहे सरकारने काय केलेला आहे, पूर्ण 0% पर्यंत कमी करून घेतलेला आहे. आलं लक्षात तुम्हाला? आजच्या लेक्चर्समध्ये आपण हे जीएसटी मध्ये झालेला मोठा बदल, त्याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. सर्व लेक्चर्समध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. लेक्चर आवडलं असेल तेही मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. लेक्चर्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. परीक्षेच्या दृष्टीने सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न याच्यावरती विचारले जातात. एक म्हणजे हा कर कोणी लावला, त्याचबरोबर कर ही पुढच्या याला आपण बघणार आहोत. कर ही संकल्पना नक्की मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मला त्याचं उत्तर आणून द्यायचं. नाही आणलं तरी मी पुढच्या वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर सांगणार की कर ही संकल्पना सर्वात पहिले कोणी आणलेली आहे, जीएसटी हा कर संकल्पना ही सर्वात पहिलं कोणी आणलेली आहे. तर आपल्या पुढच्या लेक्चर्सला त्याचं उत्तर मला हवं आहे. जर नाही दिलं तर मी स्वतःही त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला असंही सांगणारच आहे. परंतु तुम्हीही अभ्यास करा आणि प्रयत्नाने मला मिळवून द्या ते उत्तर. त्याचबरोबर आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघलं आहे, वस्तू व सेवा कर याच्यामध्ये झालेला सरकारने घेतलेला मोठा निर्णय याच्याबद्दल आपण आज माहिती घेतलेली आहे. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करूया. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये. जीएसटीवर आधारित कशा प्रकारे परीक्षेला MCQ पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले जातात यावर आधारित आपण पुढचा लेक्चर्स घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चर्सला.